सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. असा मंगल पवित्र पर्वकाळ श्रावण महिन्यामध्ये जे आपण देवाला पूजन करतो, पवित्रे अर्पण करतो, हा परंपरेने पूर्वापार हा विधी आपल्या या धर्मसंस्कारामध्ये चालत आलेला आहे. तो स्वामींनी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तिजनाकडून तो विधी स्वीकारलेला आहे. त्याला पविते पर्व असं म्हणतात. कारण डोमेग्रामला बहुत दिवस वास्तव्य केल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनासमवेत तिथून निघतात आणि फिरत फिरत क्रमाने क्रमाने बीड या ठिकाणी देव आपल्या परिवारासह भक्तिजनासमवेत त्या ठिकाणी येतात. वर्धन नगरी आले ऋषिकेशी एका म्हणजे पवत्याच्या आरतीमध्ये कवीने वर्णन केलेलं आहे. महातीर्थक्षेत्र पावनभूमी केलेली भगवान श्री चक्रधर स्वामींनी डोमेग्रामाची. तिथून देव निघून चार महिन्याच्या काळामध्ये, चातुर्मासीच्या काळामध्ये ज्यावेळेस निघतात तिथून देव बीडला येतात आणि बीडला आल्यानंतर महालक्ष्मीच्या देवळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला मुक्काम होतो आणि मग तिथं तो पोवत्यचा सण म्हणजे त्याला वैदिक परंपरेनुसार संस्कारानुस संस्कारानुसार जर जाणून घ्यायचं असेल तर जानवे धारण करण्याचा तो विधी आहे ब्राह्मणाचा. वर्षातून एकदा जानवं बदलायचं, त्याला यास म्हणजे त्याला पविते पर्व असं म्हटलेलं आहे. आणि मग तो पौर्णिमेचा शुद्ध चतुर्दशीचा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी चतुर्दशीला भट्टोबास समवेत सगळं सर्व भक्तिजन यांनी श्री चक्रधर प्रभूला तो विधी बीडला पवत्याचं पूजन केलेलं आहे.
असा हा पर्वकाळ. या पौर्णिमेला राखी पौर्णिमा आणि नंतर पुन्हा चतुर्दशी गेल्यानंतर पौर्णिमा सुरू होते. पौर्णिमेला त्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हणतात आणि या पौर्णिमेला बहीण भावास राखी बांधते. तसं वैदिक परंपरेनुसार जर जाणून घ्यायचं असलं तर कोणी जलदेवतेला तर कोणी ग्रामदेवतेला नाम नारळ समर्पण करतात, कोणी द्रव्य अथवा कोणी वस्त्राने गुरुचे पूजन करतात. म्हणजे इतर संप्रदायाचं थोडंसं क विश्लेषण याच्यामध्ये आपल्याला समजण्यासाठी या ठिकाणी आहे. यापैकी महानुभाव श्रावण शुद्ध चतुर्दशीला देवाला पूजन करतात आणि गुरुपूजन नारळ समर्पण करणे हा विधी श्रावण पौर्णिमेला करतात. तसा भक्तिजनांनी वर्धन नगरी म्हणजे बीडला देवाला तो अवसर केलेला आहे. पवते तयार करून त्याला सूत बांधून नारळाला सुपाऱ्या लावून तो पोवत्यचा सण, तो पवत्याचा अवसर, तो पवत्याचा पर्वकाळ नागदेवाचार्यांनी श्री चक्रधर प्रभू स्वामींना तो अवसर केलेला आहे. पवते पर्वाचा विधी स्वामीच्या कालापासून समाजात रूढ झालेला आहे. स्वामी श्री चक्रधर बीड येथे असताना चतुर्दशीला या दिवशी नागदेवाचार्यांनी स्वामींना यज्ञोपवीत वस्त्र समर्पण केलेलं आहे. आणि असाच विधी करंजखेडला भट्टांनी स्वामींना जानवे समर्पण करून पवते पर्वाचा विधी केलेला आहे. खेडला थोडंसं आतमध्ये जर जाणून घ्यायचे असेल तर श्रावण महिन्यामध्ये नक्षत्र श्रावण नक्षत्र येते, म्हणून ज्योतिषांनी या महिन्यास श्रावण असे नाव दिलेले आहे. या महिन्यातील श्रवण नक्षत्र अत्यंत महत्त्वपूर्ण समजले जाते. म्हणूनच नागदेवाचार्यांनी या नक्षत्रावर स्वामीची पूजा केली, पवते समर्पण केलं. असे हे पूजन परमेश्वराचे करावयाचे असते. जो ईश्वर आहे, जो परब्रह्म आहे, पूर्ण परब्रह्म आहे, त्या परमेश्वराचे पूजन करावयाचे असते. आणि परमेश्वर विद्यमान नसेल तर परमेश्वराचे ज्ञान ज्याच्या ठिकाणी आहे त्याचे पूजन करावयाचे असते.
करायचे. म्हणून अशी स्वामींनी प्रतिपादन केलेले आहे, म्हणजे देवाने सांगितलेलं आहे. ज्ञान पूज्य ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य. ज्ञानवृद्ध परमेश्वर तो सर्व जगाला प्राणीमात्राला पूज्य आहे, परंतु परमेश्वर नाहीत. असन्निधान आहे परमेश्वराचं, सन्निधान राहिलेलं नाही. त्यावेळेस त्या परमेश्वराचं ज्या ज्ञानाच्या ठिकाणी ज्ञान स्थिरावलं त्या ज्ञानाचं पूजन म्हणजे त्या ज्ञानाचं पूजन पर्यायाने परमेश्वराचं पूजन होऊ शकतं, असा संकेत स्वामींनी दिलेला आहे. हे प्रतिपादन देवाने केलेलं आहे. स्वामीच्या प्रयाणानंतर वरील नियमानुसार श्रावण पौर्णिमेच्या वेळी गुरुकुल हे नागदेवाचार्याची पूजा करत होते. पंथातील गुरुकुळ हे नागदेवाचार्याचे देव गेल्यानंतर असन्निधानी समस्त गुरुकुळ समवेत समा-, जमवून अधिकरणाचं म्हणजे नागदेवाचार्याचं ज्ञानियाचं पूजन करीत असे. मग कोणी वस्त्राने पूजा करीत तर कोणी द्रव्याने करीत असत, पण प्रामुख्याने हा विधी विस्ताराचा विधी आहे. त्यामध्ये नारळ हे प्रामुख्याने असायचंच. नारळाला सूत लावलेलं असायचं, सुपाऱ्या लावलेल्या असायच्या. हा परंपरेने हा सण पवत्याचा नागदेवाचार्यापासून आस्था गायत तो महानुभाव संप्रदायामध्ये अति उल्हासाने, अति उत्कर्षाने, अति आनंद करून या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत, परमेश्वराला प्रसन्न करतो आहोत. परमेश्वराची बांधिलकी आपल्याशी आहे, म्हणून हा सण देवापासून नागदेवाचार्यापासून आपल्यापर्यंत हा चालत आलेला आहे. नागदेवाचार्याच्या वेळी जानवे समर्पण करण्याची पद्धत नाहीशी होऊन हा विधी ब्राह्मणाचाच आहे, पण नागदेवाचार्य हे ब्राह्मणच होते, पण गुरुकुळाने असं ठरवलं की नारळ समर्पण करण्या जानवे समर्प समर्पण करण्याची पद्धत नाहीशी होऊन द्रव्याने व वस्त्राने पूजन करण्याचे समाजाने अंगीकारले गुरुकुळाने. त्याच्यामध्ये कवीश्वर बास होते, थोर थोर परशुराम बास, रामेश्वर बास, जी काही विद्वान मंडळी ह्यांनी एक असा पायंडा, एक असं पद्धत, एक असा विधी समाजासमोर ठेवला, सर्वमान्य विधी, आणि तो समाजाने अंगीकारला.
श्रावण पौर्णिमेच्या दिवशी द्रव्य अथवा वस्त्राने गुरुचे पूजन करणे ही पद्धत तेराव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत चालत आली. अठराव्या शतकापर्यंत. परंतु एकोणीसव्या शतकात गुरुची वस्त्राने पूजा करणे बंद होऊन एकोणीसव्या शतकामध्ये काय झालं, गुरुची वस्त्राने पूजा करणे बंद होऊन द्रव्यानेच पूजा करण्यात येऊ लागली. आताच नाही, पहिल्या काळातलं सांग सांगतायत. आता सध्याही समाज गुरुचे पूजन द्रव्याने आणि वस्त्राने या परंपरेमध्ये, महानुभाव संप्रदायामध्ये, गुरुकुळामध्ये, मार्गामध्ये द्रव्याने पूजन करतो, वस्त्राने करतो आणि नारळाने पवत्याने सुद्धा गुरुचं पूजन या पौर्णिमेच्या दिवशी आधी देवाचं पवतं देवाला समर्पण करायचं आणि देव आसन्निधानी असल्यानंतर देवाने जे संबंधित पाषाण, संबंधित विशेष, संबंधित वस्तू देवाच्या उपयोगा गेलेले आहेत, प्रसन्नतापूर्वक मनोधर्म त्या ठिकाणी परमेश्वराने शक्ती निक्षेप केलेला आहे त्या वस्तूच्या ठिकाणी म्हणजे देवपूजा, वंदन याच्या ठिकाणी पवते प्रथम करण्याचा विधी प्रघात महानुभाव संप्रदायामध्ये आला. आणि तो विधी झाल्यानंतर हा चतुर्दशीचा विधी आहे, शुद्ध चतुर्दशी श्रावण महिन्यामध्ये. आणि पौर्णिमेच्या दिवशी समस्त गुरुकुळाला अधिकरण नाणी त्यांच्या सन्निधानी, त्यांच्या पदरी की त्या त्यांच्या सहवासामध्ये, त्यांच्या सानिध्यात जे गुरुकुळ आहे त्या गुरुकुळाला सन्मानाने, सन्मानपूर्वक, हा माझा स्वामीचा विधी आहे, देवाने मला हा विधी दिलेला आहे, देवाने मला हा विधी सांगितलेला आहे, म्हणून ते त्या गुरुकुळाला प्रथम पौत समर्पण करतात, द्रव्याने पूजा करतात. आणि हे एक दोन तीन दिवस गेल्यानंतर मग समस्त गुरुकुळ मिळून आमचे हे गुरु आहेत, उपकार आहेत, उपकारक आहेत, निमित्त आहेत, परमेश्वर आम्हाला यांनी दाखवला, यांच्यामुळं आम्हाला परमेश्वराची जाणीव झाली, परमेश्वर कळाला, परमेश्वर समजला, शब्दाने परमेश्वर आम्हाला दाखवला. शब्दरूपी म्हणजे काय? शास्त्र, ग्रंथ, विद्या, अभ्यास आम्हाला घडवलं, मडवलं, तयार केलं, संस्कारित केलं. वयन आमचं वळण आम्हाला या देहाला, या शरीराला, या संस्कृतीमध्ये राहून आम्हाला या गुरुवर्यांनी माणूस बनवलं, माणुसकी जन्माला आणली. म्हणून हे उपकारक आहेत, म्हणून माझ्या स्वामीचे हे नाणे, हे गुरुजन आहेत, म्हणून समस्त गुरुकुळांनी तेव्हापासून जसं नागदेवाचार्यांना सगळ्या गुरुकुळांनी पौत केलं, ती प्रथा, ती पद्धत आस्था गायत महानुभाव संप्रदायामध्ये चालत आहे, चालत आलेली आहे.
असा हा पवित्र अत्यंत आनंदित होऊन हा पर्वकाळ निर्विघ्नपणे पार पडतो. हा एक महानुभाव संप्रदायातील अतिउत्कर्षाचा हा सणच म्हणावा, देवाला प्रसन्न करण्याचं हे एक साधन म्हणावं. हे ईश्वर प्रसन्न कशाने होतो आणि तो प्रसन्न होण्यासाठी काय करावं लागतं, तर हा सर्व म्हणजे हा विधी परमेश्वराला समर्पण आपण करतो आहोत. पवित्र पर्वाच्या वेळी श्री गुरुला जमिनीवर आसन टाकून पूजा करण्याची पद्धत नागदेवाचार्याच्या काळापासून वैद्य दत्तोबासापर्यंत होती, तोपर्यंत होती बरं काय. पुढे वैद्य दत्तोबासापासून भद्रासन रचून श्री गुरुची पूजा करण्याची पद्धत सुरू झाली. वैद्य दत्ता दत्तोबा पासून तिथपर्यंत साधं सिंपल श्रद्धा समर्पण करायची, एवढा असा डामडोल नव्हता, मानमान्यता नव्हती, कीर्ती नव्हती. परमेश्वरा ईश्वराचे साधन आहेत, नाणी आहेत म्हणून एक आसन रचायचं, त्या आसनावर नागदेवाचार्याला बसवायचं आणि पवते समर्पण करायचं. पुढे वैद्य दत्तोबासापासून भद्रासन रचून श्री गुरुची पूजा करण्याची पद्धत सुरू झाली. आसन रचून पायऱ्या करून आणि पायऱ्यावर उंच आसनावर गुरुला ज्ञानाला बसवून हा ती पद्धत वैद्य दत्तोबासापासून सुरू झाली. ती आजता गायत शतकापर्यंत चालू आहे. आज आजपर्यंत ती पद्धत चालू आहे महानुभाव संप्रदायामध्ये. गुरुपूजनाचा विधी महानुभाव करतात, मात्र हे समजून घेण्याचं आहे बरं का. गुरुपूजनाचा विधी महानुभाव करतात, मात्र इतर प्रमाणे इतर समाजाप्रमाणे करत नाहीत. कारण इतरांचं जर समजून घ्यायचं असेल तर ते इतर अन्य संप्रदायाचं समजून घ्यायचं असेल थोडंसं या ठिकाणी, तर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशी गुरुला परमेश्वर समजून गुरुपूजनाचा विधी महानुभाव करत नाही. इतर सांप्रदायिक लोक गुरुलाच परमेश्वर समजून करतात. हा दंडक, हा नेम, हा विधी महानुभाव संप्रदायामध्ये नाही. हे प्रामुख्याने समजून घ्यावं लागतं, उपदेशी वर्गाने समजून घ्यावं लागतं, वासनिक नामधारक वर्गाने समजून घ्यावं लागतं. देवाचं पौत करतो, नंतर गुरुचं परत पौत करतो, म्हणजे गुरु काही परमेश्वर झाला का? नाही. गुरु हा उपकारक आहे, आम्हाला देव दाखवणारा निमित्त आहे, उपकारक आहे. आणि म्हणून त्या गुरुचं पूजन इतर अन्य संप्रदाय लोकांसारखं आपण समजायचं नाही. गुरुलाच परमेश्वर म्हणतात. असे गुरुला परमेश्वर समजून गुरुपूजनाचा विधी महानुभाव करत नाहीत.
यांनी मला मार्ग दाखवला, माझे निमित्त आहेत, माझे उपकार आहेत, मला मार्ग दाखवला, ईश्वर दाखवला, ईश्वरांचं साधन मला मिळालं आणि यांच्यामुळं मला मी परमेश्वर भक्तीमध्ये आलो, ईश्वर भक्तीमध्ये आलो. एवढंच सीमित मर्यादित त्या गुरुला मानायचं, बस संपलं, याच्या पुढे जायचं नाही. ईश्वरा एवढं मानायचं नाही, ईश्वर मानायचं नाही, ईश्वर समजायचं नाही, ईश्वर समजून त्यांचं पूजन करायचं नाही. त्या परमेश्वराचं ज्ञान यांच्या हृदयामध्ये आहे म्हणून त्या ज्ञानाचं पूजन करायचं, परमेश्वर समजायचं नाही. फार महत्वाचा विधी आहे हा समजून घेण्याचा. आपण म्हणजे काय करतो, सर्व वासना, सर्व मन आणि सर्व समर्पण करण्याच्या पाठीमागं लागतो, बाकी पुढचं काहीच पाहत नाही आपण. तसं इतर संप्रदाय, अन्य संप्रदायासारखं आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये असं नाही. कारण याला एक कारण आहे की सर्व विशेषणे ही परमेश्वराची आहेत. परमेश्वर हाच ज्ञानमय आहे, तसा जीव हा ज्ञानमय नाही. जीवाने परमेश्वरापासून ज्ञान प्राप्त केलेले आहे. परमेश्वर स्वयं ज्ञानमय आहे आणि जीवाचं ज्ञान परमेश्वरापासून आलेलं आहे, ज्ञान प्राप्त केलेलं आहे. याच्या जवळ स्वयं ज्ञान नाही, म्हणून महानुभाव हे गुरुला परमेश्वर समजत नाहीत. आणि इतर समाजाप्रमाणे समाधी बांधून त्याची पूजा पण महानुभाव करीत नाही, कारण तो चेतन आत्मा निघून गेला त्याच वेळी ज्ञानशक्ती ही निघून गेली. चेतन म्हणजे जीवात्मा त्या देहातून गेला, त्या जीवात्म्याबरोबर जी ज्ञानशक्ती होती परमेश्वराची, त्या जीवाबरोबर ज्ञानशक्ती निघून गेली. म्हणून महानुभाव वारल्यानंतर, मोठे अधिकरण वारल्यानंतर, ज्ञाने वारल्यानंतर त्यांची समाधी बांधून पूजा करत नाही. हे कारण आपण समजून घ्यावं. शंका कुशंका आपल्या मनामध्ये असतील वासनिकांच्या, नामधारकांच्या, त्या शंका आपण निरसन करावं. म्हणून हा प्रयास आहे, हा प्रयत्न आहे आपला. निघून गेल्यानंतर ते जड शरीर निश्चेतन, त्याच्यात काहीच नाही, काहीही शक्ती नाही, म्हणून हे शरीर पूज्य नव्हे. शरीर पूज्य नाही, ज्ञान पूज्य. देव काय म्हणतात? ज्ञान पूज्य ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य. जीव पूज्य म्हणत नाहीत, शरीर पूज्य म्हणत नाहीत, काया पूज्य म्हणत नाहीत, प्रपंच पूज्य म्हणत नाहीत. काय देवाचंच वाक्य काय आहे? ज्ञान पूज्य ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य. ज्ञान पूज्य म्हणजे देवाचं ज्ञान पूजनीय आहे, देवाचं ज्ञान वंदनीय आहे, देवाच्या ज्ञानाची पूजा करणं हे अपेक्षित आहे. पर ज्ञानच निघून गेलं जीवाबरोबर, मग तिथं काय राहिलं? मग समाधी पूजा कशाला करायची?
म्हणजे काही गोष्टी हा याच्यासाठी हा इथं याला प्रतिती पंथ असं नाव मिळालेलं आहे. काय प्रतिती पंथ? प्रतिती म्हणजे निष्ठा, प्रतिती म्हणजे श्रद्धा, प्रतिती म्हणजे साक्षात्कार. त्यालाच तो पंथ ओळखलेला आहे, ओळखून आलेला आहे. त्यालाच परमेश्वराची जाणीव झालेली आहे, त्यालाच ज्ञानाची जाणीव झालेली आहे. म्हणून अशा प्रकारे हा पवित्र सण या भक्तिजनांनी, नागदेवाचार्यांनी, आणखीन भक्तिजन त्याच्यामध्ये परसराम बास होते. परसनायक पुढे बैसले विनवित देवासी, विटक दिदला स्वामी कारणे उपविष्ट गुणराशी, करजोडोनी करती विनंती. परसनायक देवाची विनंती करतात. आणि असा अवसर भक्तिजनाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या वर्धन नगरी बीड या ठिकाणी हा भक्तिजनाला दाखवला, भक्तिजनाला दर्शन दिलं. भक्तिजनाला हा सोहळा परमेश्वराने आपल्या हा भक्तिजनाला दाखवलेला आहे. आणि तोच सोहळा परंपरेने आपण दरवर्षी या शुद्ध श्रावण महिन्यामधील शुद्ध चतुर्दशीला हा सोहळा साजरा करतो. बंधूंनो, परमेश्वर या विधीच्या रूपातून, विधीच्या माध्यमातून आपल्याला त्या परमेश्वराच्या गोष्टी, लीळा, परमेश्वराचं उठणं बसणं, परमेश्वराचे चिंतन, परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराचं ज्ञान याच माध्यमातून आपल्याला होणार आहे, आपल्याला समजून घ्यायचं आहे. याच्यासाठी हा प्रयास आहे, याच्यासाठी हा प्रयत्न आहे. म्हणून आपल्या देवपूजेपुढं नतमस्तक होऊन त्या दिवशी तो अवसर भक्तिजनांनी केला. तसा आम्हाला तर ईश्वर मिळालेले नाही, पण त्यांचे चरणस्पर्श झालेले हे पाषाण आहेत. या पाषाणाच्या ठिकाणी परमेश्वराचा वास आहे. या पाषाणाच्या ठिकाणी परमेश्वराने शक्ती ठेवलेली आहे. या पाषाणाच्या मूर्तीच्या ठिकाणी, पाषाणाच्या ठिकाणी वंदन ज्याला नाव आलेलं आहे, पूजन ज्याला नाव आलेलं आहे, पूजा ज्याला म्हटलेलं आहे, त्या पूजेमध्ये तो वास परमेश्वराचा राहिलेला आहे. म्हणून त्या परमेश्वराचे या वस्तूच्या मार्फत, या पाषाणाच्या मार्फत त्या ईश्वराचं पूजन आपल्याला या शुद्ध चतुर्दशीला श्रावण महिन्यातील त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आणि परमेश्वराचा मार्ग सुकर करायचा आहे, परमेश्वराचा ईश्वर धर्म जोडायचा आहे, ईश्वर मार्ग जोडायचा आहे. आणि आपलं शरीर हे त्या परमेश्वराच्या चिंतनाने, ध्यानाने, आवडीने, श्रद्धेने पवित्र करून घ्यायचं आहे. कारण या शरीरामध्ये जर तुम्ही परमेश्वराचा वास जर ठेवला तर दुसऱ्या कोणत्या गोष्टी या परमे या शरीरामध्ये थांबणार नाहीत, राहणार नाहीत. ज्या दोषकारक गोष्टी आहेत त्या गोष्टी त्या या शरीरामध्ये प्रवेश करणार नाहीत. कारण बिढारावर काही बिढार राहत नाही. एक बिढार जर असेल तर दुसरे बिढार तिथं बसत नाही. आधीच परमेश्वराच्या चिंतनाने जर तुमचं हृदय भरलेलं असेल तर दुसऱ्या गोष्टीचा वास त्या ठिकाणी तिला जागा तिथं मिळणार नाही. म्हणून अशा प्रकारे हा पवते पर्वाचा विधी आपण या ठिकाणी समजून घेतला हा घेतो आहोत. हा म्हणून या यूट्यूबच्या माध्यमातून ईशप्राप्ती स्पीच हे चॅनल आता आपलं या माध्यमातून आपण हा व्हिडिओ आपण समजून घेत घेत आहात आणि घेणार आहात. या आपल्याला होत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही प्रश्न विचारले तर आम्हालाही बोलता येतं, कळतं, सांगता येतं आणि तुमचं शंका निरसन सुद्धा करता येतं. एखादी आम्हाला जरी शंका पडली तर तुमच्याकडून आम्हाला एखादी त्या शंकेचे आमचं निरसन होतं. म्हणून कमेंट करायला, विचारायला, सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका. हे आपलं पहिलं आध्यात्मिक स्पीच चॅनल होतं, पण आता ते नसून आपलं ईशप्राप्ती स्पीच चॅनल आहे. कोणी सदस्य झाले नसतील त्यांनी सदस्य व्हा, आणि कारण तुमचा आमचा संवाद हा चालूच राहणार आहे. चालू राहण्यासाठी आपण एकमेकाला जोडलेले बरोबर आहेत. म्हणून बंधूंनो, दंडवत, जय श्री चक्रधर, जय महानुभाव.